नमस्कार, आपण पाहत आहात ZS news, निर्भीड पत्रकारिता, निष्पक्ष बातमी. प्रत्येक क्षणाची अपडेट आता आपल्यापर्यंत.
महाशिवरात्री निमित्त मातापिता पूजन व संगीतमय हनुमान चालीसा उत्साहात संपन्न. महाशिवरात्रीला व्हॅलेंटाईन डे ऐवजी मातापिता पूजन दिन श्री तपेश्वर महादेव मंदिर, सौरभनगर, नागरदेवळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. नागरदेवळेत संस्कारांचा जागर. महाशिवरात्री निमित्त मातापिता पूजन व संगीतमय हनुमान चालीसा, नागरदेवळेत भक्ती व संस्कारांचा संगम. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त नागरदेवळे येथे एक अभिनव व समाजाला नवी दिशा देणारा उपक्रम राबवण्यात आला. सर्वत्र 14 फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जात असताना येथील भाविकांनी हा दिवस मातापिता आईवडील पूजन दिन म्हणून साजरा करून संस्कारांची अनोखी ओळख निर्माण केली. हा भक्तिमय कार्यक्रम शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता श्री तपेश्वर महादेव मंदिर, सौरभनगर, नागरदेवळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम श्री योग वेदांत सेवा समितीचे श्री अभय भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी साप्ताहिक संगीतमय हनुमान चालिसा, भजन, मंत्रोच्चार, आरती तसेच मातापिता आईवडील पूजनविधी भक्तिभावात पार पडले. उपस्थित भाविकांनी आपल्या आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. या कार्यक्रमात हरिओम माऊली भजन मंडळ, श्री तपेश्वर हनुमान चालिसा मंडळ, श्री तपेश्वर युवा प्रतिष्ठान व श्री तपेश्वर सेवा मंडळ या सर्व संस्थांनी मोलाचे सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी केला. हरिओम माऊली भजन मंडळातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गोकुल धारगे म्हणाले की, आजच्या पिढीला केवळ पाश्चिमात्य संस्कृतीकडे न वळता आपल्या संस्कारांची ओळख करून देणे ही काळाची गरज आहे. 14 फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून न साजरा करता मातापिता पूजन दिन म्हणून साजरा केल्यास कुटुंब संस्था अधिक मजबूत होईल. आई वडील हेच आपले पहिले देव आहेत. त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यातच खरे प्रेम आणि खरा आदर आहे. या उपक्रमातून देवत्व घरातच आहे हा संदेश समाजात पोहोचला असून उपस्थित नागरिकांनी आयोजकांचे मनापासून कौतुक केले. भक्ती, संस्कार आणि सेवाभाव यांचा संगम ठरलेला हा कार्यक्रम नागरदेवळे परिसरात आदर्श ठरला. श्री योग वेदांत सेवा समितीचे श्री अभय भाऊ म्हणाले की, महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शंकरांनी तांडव करून विश्वाचे रक्षण केले अशी श्रद्धा आहे. या रात्री जागरण, उपवास, मंत्रजप व जल व बेलपत्र, दुर्वा अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. महाशिवरात्रीला केलेली भक्ती साधकांना आत्मशांती, सकारात्मक ऊर्जा व जीवनात नवी दिशा देते. आलेल्या सर्व भाविक भक्तांनी आपल्या मनोगतात सांगितले की, आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या आईवडिलांचे ऋण अनेकदा विसरतो, मात्र अशा उपक्रमांमुळे आम्हाला त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली. महाशिवरात्रीसारख्या पावन दिवशी मातापिता पूजन करून मनाला शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मिळाली. हा उपक्रम समाजाला योग्य दिशा देणारा असून अशीच परंपरा पुढेही सुरू राहावी. News report, Zaheer Saeed.
तपेश्वर आरती मंडळ, तपेश्वर सेवा समिती आणि हरिओम माऊली भजन मंडळ हे तीन लोक एकत्र येऊन हा इथं कार्यक्रम राबवतात. सकाळी काकडा आरती होती, नंतर शिवलीलामृताचं पारायण होतं, मग हरिपाठ होतो आणि मग कीर्तन होतं. आता उद्या शिवरात्र आहे. शिवरात्रीमध्ये भरगच्च कार्यक्रम होणार आहे, रात्री जागर पण होणार आहे. तसंच आलमगीर न्यूजचे आम्ही अत्यंत आभारी आहोत.
या ठिकाणी 14 फेब्रुवारी हा दिवस तपेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मातृपितृ दिवस म्हणून पूजन म्हणून साजरा केला गेला. म्हणजे एक मुलांमध्ये संस्कार घडण्याचं कार्य या माध्यमातून केलं गेलं. आणि आज आपण पाहतोय की पाश्चात्य संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो 14 फेब्रुवारी हा दिवस, तर मुलांना त्यातून सुसंस्कार व्हावं या दृष्टिकोनातून यांनी एक वेगळा असा उपक्रम या ठिकाणी घेतला आणि मातृपितृ पूजन करून त्यांना मुलांना म्हणजे आईवडिलांकडून आशीर्वाद दिले आणि आईवडिलांना देखील त्या मुलांवरती सुसंस्कार करण्याची जे त्यांनी शिकवण दिली. म्हणजे
में जो माता पिता की पूजन का जो बीड़ा उठाया था, वो आज इतने अच्छे से संपन्न हुआ है ना कि जिसकी मतलब उम्मीद नहीं थी कि इतने लोग आएंगे, पर आज भारी संख्या में लोगों ने आके मतलब हमारा भी हौसला बढ़ाया. हम चाहेंगे कि अगले साल भी ऐसा ही प्रोग्राम अगले साल भी हो बच्चों को, और मतलब हर साल हो ऐसा प्रोग्राम. और तपेश्वर आरती मंडल, तपेश्वर सेवा मंडल, तपेश्वर भजनी मंडल जो भी है यहाँ पर सब ने मिलकर साथ दिया है और अच्छे से प्रोग्राम मतलब इतने अच्छे से हुआ है कि लोगों का मन भर गया था, मतलब आंसू आ गए था आंखों में बच्चों की. माँ बाप ने बच्चों की पूजा करी, बच्चों ने माँ बाप की पूजा करी, मतलब जो बहुत अच्छे से प्रोग्राम हुआ है हमारा. और इसका पूरा जो श्रेय है वो हरिओम माऊली भजनी मंडल को जाता है. उन्होंने जो मतलब कहा था वो हो भी गया और इस चाहेंगे कि इसके आगे और भी अच्छे से अच्छे से और भी करें.
आज येथे हरिओम भजनी मंडळाने आणि सर्व सभासदांनी इकडच्या सौरभनगरमधील लक्ष्मीनगर, सौरभनगर आणि सगळ्या इकडच्या नागरदेवळाचे लोक समजा सर्व यांनी इथं 14 फेब्रुवारी हा दिवस मातृपितृ दिन म्हणून साजरा केला आणि सर्वांनाच खूप आनंद झाला. त्यात सर्वांना म्हणजे मुलांना पण आनंद झाला आणि सर्वांना. आम्ही आज 2 वर्ष झाली इथं हनुमान चालीसा घेतो आणि यावेळेस मुलं इतके आलेत ना या हनुमान चालीसामध्ये, खूप मुलं आले आणि आज तर सगळ्यांनाच भरून आलं सगळे सर. <laughs> म्हणजे काय बोलावं मलाही समजत नाही आहे आज. हरिओम जास्त आमच्या गोकुळ भाऊंचे जास्त आभार मानायचेत मला, त्यांच्यामुळं हा कार्यक्रम झाला इथं. आणि खूपच म्हणजे आनंद तपेश्वर मंदिरामध्ये होतोय. वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. सकाळी काकड आरती होते, नंतर शिवलीलामृताचं पारायण होतं, हा हनुमान हे आपलं हरिपाठ होतो आणि नंतर कीर्तन पण होतं. सर्वजण आनंदाने येतात आणि सगळं आनंदाने करतात, कुणाचं काही त्याच्यात हे नाही, चांगलं म्हणजे सगळेजण भाग घेत आहेत. आणि आरती मंडळाचे आभार आहेत आणि सय्यद भाऊ तुमचे पण आभार आहेत.
आपल्या नागरदेवळे परिसरामध्ये सौरभनगर येथील तपेश्वर मंदिरामध्ये हा चाललेला शिवरात्री सोहळा, या सोहळ्यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत घेणारे आपले ओम हरिओम भजनी मंडळ, त्यामधील हरिओम माऊली भजनी मंडळ यांनी एक आज जो कार्यक्रम घेतलेला आहे तो मातापिता पूजन या निमित्ताने, म्हणजे शिवरात्री सप्ताहाच्या निमित्ताने मातापिता पूजन या आज या प्रकारचा कार्यक्रम घेतलेला आहे. तो कार्यक्रम इतका कौतुकास्पद आहे की वास्तविक पाहता आपल्या महाराष्ट्र देशात, भारत देशामध्ये हिंदू संस्कृती रुजवणं हे अत्यंत गरजेचं व महत्त्वाचं होऊन बसलेलं आहे. आजकाल जर पाहत असाल तर नवीन पिढी 14 फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे अर्थात प्रेमाचा दिवस समजून पाश्चिमात्य संस्कृती ही वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये आज मितीला घेतलेला हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी ठरणार आहे. आजकालच्या पिढींना, लहान असो किंवा मोठे असो, यांना हिंदू संस्कृती ही जपली गेलीच पाहिजे आणि ती काय असती हा दाखवून देणारा आजचा कार्यक्रम आहे.
आज येथे तपेश्वर देवस्थान परिसरामध्ये हरिओम माऊली भजनी मंडळ, तपेश्वर आरती मंडळ, तपेश्वर युवा प्रतिष्ठान यांनी जो मातृपितृ दिना पूजनाचा कार्यक्रम ठेवला, त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. सर्वांनी मुलांचे आणि मुलांनी वडिलांचे, आईवडिलांचे पूजन केले आणि कार्यक्रम एकदम शांततेत आणि उत्साहात पार पडला. आता उद्या शिवरात्रीचा कार्यक्रम असल्यामुळे उद्या खिचडी वाटप होणार आहे आणि परवा महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे.
जय भगवान शिवा की आजपासून मी प्रत्येक फेब्रुवारीच्या 14 तारखेला दरवर्षी आईवडिलांचं पूजन करीन आणि आईवडिलांनीही मुलांना कंप्लीट वर्षभर कसल्याही प्रकारचं त्याचं मन दुखलं असं बोलणार नाही, असं आईवडिलांनी मनी मन भगवान शिवाला सांगायचं आहे. शिव म्हणजे कल्याणकारक आणि आईवडिलांसारखं कल्याण कोणी करत नाही, म्हणून कुळी कन्या पुत्र होती सात्विक तयाचा हायक वाटे देवा असं संतांनी म्हटलेलं आहे. भगवान शिवजीने सुद्धा आईवडिलांना धन्यता दिलेली आहे. धन्य माता पिता धन्य गोत्र धन्य पुत्र भव धन्याच्या वस्त्र देवी यत्र सात गुरु भक्ता. भगवान शंकराने सुद्धा तुमच्या आईवडिलांना धन्यता दिलेली आहे. म्हणून आज या ठिकाणी श्री तपेश्वर महादेव मंदिर आपण या ठिकाणी आला, आई वडिलांचं पूजन या कार्यक्रमात सहभागी झाला. या ठिकाणी तपेश्वर सेवा मंडळ, हरिओम भजनी मंडळ, तसेच या ठिकाणी सुरू होत असलेला काकडा आरती हरिपाठ कीर्तन महोत्सव 2026 साल. आणि या ठिकाणी आपण सर्व भाग्यवान आहात की आपण या आला आणि या कार्यक्रमाचा लाभ घेतला. तुम्ही विनंती मान्य केली सर्वांनी आणि एवढ्या मोठ्या संख्येने आला, बरोबर तुमचं भाग्य आहे. आणि असंच प्रतिसाद आमच्यासाठी नाही किंवा आपण एकमेकासाठी करू राहिलेलो आहे, एकमेकाच्या उद्धारासाठी. भगवान शिवाची ताकद आहे. इथे कोणाला प्रचार प्रसार करावा लागला नाही, काय नाही, सर्वजण आले आणि सुंदर कार्यक्रमात सहभागी झाले. नगरवरून सुद्धा योगदान सेवा समिती अहिल्यानगरवरनं अभयभाई त्यांच्या माताजी सुद्धा आलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या मंडळाचे सर्व आसपासचे जेवढे सेवाधारी त्यांचे खूप खूप धन्यवाद. तसेच आपल्या कार्यक्रमाला नियमित उपस्थित असतात आणि आपला कार्यक्रम आपण देशभरामध्ये दाखवायचा प्रयत्न करतात असे आमचे सय्यद भाई आलमगीर न्यूजचे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तपेश्वर आरती मंडळाचे सर्वच, एकाचा लाभ घेतला एकाचा राहून जाईल म्हणून नावाचा उल्लेख नाही कोणाचा. सुंदर असा कार्यक्रम, सुंदर अशी साथ सर्वांची, विशेष करून ते बालगोपाळ त्यांच्यामुळे तो कार्यक्रम.